नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बाळा, तुला मोठेपणी कोण व्हायचंय हा प्रश्न सर्रास लहान मुलांना आपण विचारत असतो. परंतु लहानपणीच एका मुलाने त्याच्या कर्तृत्वाने तळेगावकरांची मान अभिमानाने उंचावली आहे. ही गोष्ट आहे तळेगावच्या वैष्णव शैलेश काकडे या मुलाची. या सतरा वर्षीय मुलाने मिळवलेले अवॉर्ड्स, केलेले वर्ल्ड रेकॉर्ड्स पाहिले तर अवाक व्हायला होतं. वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी वैष्णव याने भौतिकशास्त्रातील क्वांटम रिलेटिव्हिटी कन्सेप्ट्स यावर केलेल्या संशोधनाची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली आहे. त्याबद्दल युनिव्हर्सल रेकॉर्ड्स फोरमने वर्ल्ड्स यंगेस्ट इन्स्पायरिंग फिजिसिस्ट तर नासाने गॅलेक्टिक प्रॉब्लेम सॉल्व्हर म्हणून गौरविले आहे. परंतु इतक्यावरच न थांबता डॉक्टर वैष्णव याने ॲस्ट्रोब्रेन या संस्थेची स्थापना करून अंतराळ विज्ञान आणि विज्ञान शिक्षणाला सामाजिकत्वाशी जोडले आहे. या यशाबद्दल भारत गौरवरत्न सन्मान आणि रतन टाटा नॅशनल ह्युमॅनिटेरियन अवॉर्ड दोन हजार पंचवीस पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे. तसेच वैष्णव याने अंतराळातील तंत्रज्ञानावर आधारित बियॉन्ड टाइम्स वेल या विषयावर अवघ्या सतराव्या वर्षी कादंबरी लिहून तळेगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. युनिव्हर्सल रेकॉर्ड फोरममध्ये आशियातील सर्वात तरुण दूरदर्शी म्हणून नोंद, इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये I B R achiever म्हणून झालेली नोंद, तसेच सर्वात तरुण महत्त्वाकांक्षी भौतिकशास्त्रज्ञ, ॲडव्हान्सिंग रिलेटिव्हिटी क्यू आर सी असा जागतिक रेकॉर्ड आणि America Book of Records youngest pioneer transforming F I space exploration and global food security अशा विक्रमांना गवसणी घातली आहे. वैष्णव काकडे याचा या प्रसंगी रामदास काकडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या यशामागे अथक परिश्रमांइतकीच त्याच्या कुटुंबियांची भूमिका महत्त्वाची आहे. विशेषतः आई-वडिलांच्या प्रोत्साहनामुळे तसेच गुरूंच्या मार्गदर्शनामुळे उत्तुंग झेप घेतली असल्याचे तो सांगतो. विज्ञान, अध्यात्म आणि समाजकार्य याचा एकत्रित संगम साधत त्याने अनेक तरुणांच्या मनात स्वप्नांची ज्योत प्रज्वलित केली आहे. प्रबळ इच्छाशक्ती, जिद्द आणि कुटुंबाचे सहकार्य एकत्र आले तर वय हा यशाचा सर्वात छोटा घटक ठरतो. वयामध्ये न अडकता जग बदलण्याचे बळ देणारे हे उदाहरण सर्वांसाठी प्रेरणास्थान ठरणार आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.